या ठिकाणी लाईव्ह दृश्य पाहू शकतात. थोड्याच वेळात वाल्मिक कराडांना जे आहे त्यांच्या तब्येतीमध्ये तब्येत घसरलेली आहे. यामुळे वाल्मिक कराडांना बीडच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. सर्व ग्राउंड रिपोर्ट तुम्ही या ठिकाणी कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. थोड्याच वेळात या ठिकाणी कराडांना जे आहे ते सरकारी रुग्णालयात आणण्यात येणार आहे. त्यांच्या तब्येतीमध्ये घसरण झालेले आहे. यांना या ठिकाणी उपचारासाठी आणण्यात येणार आहे. लाईव्ह दृश्य आपण बीडच्या सरकारी रुग्णालयाच्या बाहेरून कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. या ठिकाणी थोड्याच वेळात वाल्मिक कराड यांना या ठिकाणी आणण्यात येणार आहे. त्यांच्या तब्येतीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात घसरण झाली होती. या ठिकाणी लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी बीडच्या सरकारी रुग्णालयाच्या बाहेरचं पाहताय. थोड्याच वेळात कराडांना या ठिकाणी उपचारासाठी आणलं जाणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. या ठिकाणी थोड्याच वेळात कराडांना जे आहे ते या ठिकाणी उपचारासाठी आणलं जाणार असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी सर्व लाईव्ह अपडेट तुम्ही कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. सर्व लाईव्ह अपडेट मिळवणारं देणारं कव्हरेज.कॉम हे आपलं एकमेव या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करणारं चॅनल आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात कराडांना जे आहे ते या ठिकाणी हजर करण्यात येणार आहे. वाल्मिक कराडांना जे ते आहे रात्री त्यांना सर्दी आणि तापीचा जो त्रास जाणवत होता, यामुळे नंतर सकाळी त्यांची बीड शहर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांचं डॉक्टरांनी चेकअप सुद्धा केलं होतं, परंतु यानंतरही त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा न झाल्यामुळे वाल्मिक कराडांना जे आहे ते या ठिकाणी बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. सर्व लाईव्ह दृश्य जे आहे तुम्ही या ठिकाणी बीडच्या रुग्णालयामधून पाहताय. या ठिकाणी थोड्याच वेळात कराडांना जे आहे ते या ठिकाणी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. सर्व लाईव्ह दृश्य या ठिकाणी बीडच्या सरकारी रुग्णालयातलं आपण पाहू शकता. थोड्याच वेळात कराडांना या ठिकाणी त्यांच्या तब्येतीमध्ये जे आहे ते रात्री त्यांना थंडी आणि तापीचा जो त्रास होता तो जाणवत होता, यासाठी त्यांना या ठिकाणी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. सर्व लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बीडच्या रुग्णालयामधून पाहताय. थोड्याच वेळात कराडांना जे ते आहे या ठिकाणी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. सर्व लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपण पाहताय. कराडांच्या तब्येतीमध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि त्यांना या ठिकाणी उपचारासाठी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यांना रात्री ताप, थंडी आणि सर्दीचा जो त्रास आहे, नंतर त्यांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता, यामुळे त्यांना या ठिकाणी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. थोड्याच वेळात या ठिकाणी लाईव्ह दृश्य कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. थोड्याच वेळात कराडांना जे आहे ते या ठिकाणी बीडच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. तरी अद्याप आपल्या कव्हरेज.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कराड यांना आज व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून त्यांना बीडच्या सत्र न्यायालयामध्ये त्यांच्यावर सुनावणी करण्यात आली. यानंतर त्यांना जे आहे ते 2 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी कराडांना नेमकं बीडच्या कारागृहात ठेवलं जातंय का, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून दुसऱ्या ठिकाणी ठेवलं जातंय. त्याच प्रकारे जे विष्णू चाटे आहेत ते सुद्धा बीडच्या कारागृहात नसून ते लातूरच्या कारागृहात आहेत. यामुळे कराडांना या ठिकाणी आता कुठं ठेवण्यात येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी वाल्मिक कराडांना जे आहे ते या ठिकाणी उपचारासाठी आणलं जातंय. सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. या ठिकाणी थोड्याच वेळात वाल्मिक कराड जे आहेत त्यांना या ठिकाणी उपचारासाठी बीडच्या न्यायालयात आणलं जाणार आहे. सर्व लाईव्ह दृश्य जे आहेत ते तुम्ही कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. वाल्मिक कराडांना जे आहे ते रात्री ताप आणि थंडी आणि सर्दीचा त्रास, त्यानंतर त्यांना श्वास घ्यायलाही त्रास होत होता असं सांगितलं जात आहे. त्यानंतर त्यांना सकाळी डॉक्टरांनी उपचारासाठी डॉक्टर स्वतः बीडच्या शहर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर उपचार केले होते. त्यानंतरही त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झालेली नाही आहे. त्यानंतर त्यांना जे आहे ते बीडच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी कराडांना घेऊन पोलीस जे आहेत येणार आहेत. तर सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय. या ठिकाणी लाईव्ह दृश्य दाखवणारे कव्हरेज.कॉम हे एकमेव या ठिकाणी चॅनल आहे. तरी अद्याप आपल्या कव्हरेज.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व लाईव्ह दृश्य जे पाहताय ते बीडच्या जिल्हा रुग्णालयासमोरचं आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात वाल्मिक कराडांना जे आहे त्यांच्या तब्येतीमध्ये घसरण झाल्याचे सांगितलं जात आहे. त्यांना श्वास घेण्यासाठी रात्री त्रास होत होता, त्यामुळे त्यांना जे आहे ते बीडच्या जिल्हा रुग्णालयात थोड्याच वेळात घेऊन येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सर्व लाईव्ह दृश्य आपण कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून सर्व लाईव्ह अपडेट देणारं कव्हरेज.कॉम हे या ठिकाणी एकमेव चॅनल आहे. वाल्मिक कराडांना थोड्याच वेळात या ठिकाणी आणण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सर्व लाईव्ह दृश्य तुम्ही कव्हरेज.कॉमच्या माध्यमातून पाहताय.
या ठिकाणी लाईव्हला प्रॉब्लेम येत असल्यामुळे मी थोड्याच वेळात हे लाईव्ह बंद करून नवीन लाईव्हमध्ये येत आहे. सर्वांनी नोटिफिकेशन ऑन करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी या लाईव्हला जो आहे तो कॅमेरा क्वालिटीमध्ये दिसायला प्रचंड अडचण येत आहे. मी हे लाईव्ह बंद करून थोड्याच वेळात लाईव्ह येत आहे. कसं काय होईल रे तसं कॅमेऱ्याला धर हे.